पुण्यातून पुणे ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणाचा निषेध म्हणून पुणे शहरामध्ये निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या सहभागासाठी वयोमर्यादा सतरा ते आठ महिने, सतरा वर्ष आठ महिने ते अठ्ठावन्न वर्षापर्यंत असणार आहे. पोर्श कार अपघातातील अल्पवयीन आरोपीला शिक्षा म्हणून निबंध लिहिण्यास सांगितलं होतं. याच पार्श्वभूमीवर युवक काँग्रेसकडून या निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमदार रवींद्र धंगेकर यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. निबंधाचे विषय काय असणार आहे? माझी आवडती कार पोर्शे, फरारी, मर्सिडीज. माझा बाप बिल्डर असता तर. अश्विनी कोष्टा आणि अनिश अवधिया यांचे खरे मारेकरी कोण? मी पोलीस अधिकारी झालो तर. दारूचे दुष्परिणाम असे काही निबंधाचे विषय आहेत.